नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे, जाणून घेऊयात. महाराष्ट्र सरकार स्थापनेचा प्रयत्न जोरात आहे, तर नवे मुख्यमंत्री पाच डिसेंबरला मुंबईत आझाद मैदानावर शपथविधी घेणार. मुख्यमंत्री कोण होणार याबाबत अद्यापही निर्णय झालेला नाही. मात्र मुख्यमंत्री भाजपाचाच होणार हे स्पष्ट झालंय. बुधवारी म्हणजेच आज महाराष्ट्रातील भाजप विधिमंडळ पक्षाची बैठक झाली आहे. केंद्रीय निरीक्षकांसमोर सर्व आमदार आपला नेता निवडतील. हा नेता महाराष्ट्राचा पुढचा मुख्यमंत्री असेल. आझाद मैदानावर होणाऱ्या शपथविधी सोहळ्याची तयारी जोरात आहे. आता एक नवी माहिती समोर येत आहे, ती म्हणजे शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांनी भाजपासमोर सहा महिन्यासाठी मुख्यमंत्री करण्याची मागणी केली आहे. मात्र भाजपाने त्यांची मागणी फेटाळून लावली. अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी एकनाथ शिंदे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि भाजपाच्या नेतृत्वाची भेट घेतली आहे. या भेटीला भाजप नेते Devendra Fadnavis, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार, राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल, प्रशा प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे देखील तिथे उपस्थित होते. भाजपाच्या एका ज्येष्ठ नेत्यांच्या हवाल्याने म्हटले आहे की एकनाथ शिंदे यांनी भाजप नेतृत्वाला सहा महिन्यासाठी मुख्यमंत्री बनवण्याचा प्रस्तावना दिला आहे. संपूर्ण कार्यकाळासाठी मुख्यमंत्रीपद देणे शक्य नसेल तर सुरुवातीच्या सहा महिन्यासाठी हे पद द्यावे असेही त्यांनी म्हणाले. शिंदे यांच्या प्रस्तावा भाजप नेतृत्वाने चर्चेदरम्यानच फेटाळून लावला. यामुळे चुकीचे उदाहरण समोर येऊ लागलेत असे भाजपाने म्हटले आहे. हा चुकीचा निर्णय असून त्यांचा प्रशासनाला प्रशासनावरही वाईट परिणाम होईल. भाजप नेतृत्वाने सांगितले की सहा महिन्यासाठी मुख्यमंत्री नेमक्या कोणत्या व्यवस्थेत द्यायचे. शिंदे यांनी त्यांना विधानसभा निवडणुकीपूर्वी दिलेल्या कथित आश्वासनाला आठवण आठवण करून दिली, ज्यामुळे बहुमत मिळाले तर मुख्यमंत्री राहतील असं म्हटले होते. मात्र भाजपाने पक्षाला जवळपास बहुमत मिळाल्याचे सांगता येत आहे. अशा स्थितीत मुख्यमंत्रीपद देणे चुकीचे आहे. भाजपाच्या नेत्यांनी इंग्रजी वृत्तपत्राला सांगितले की एकनाथ शिंदे यांनी भाजप अध्यक्षपद बनवण्यासाठी सांगितले होते. यानंतर भाजप नेतृत्व म्हणाले की जर तुम्हाला स्पष्ट बहुमत मिळाले असते तर तुम्ही मुख्यमंत्रीपद सोडले असते का, असंही भाजपाने एकनाथ शिंदे यांनी अवक विचारले. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.